पाटण पाटणच्या जनसामान्याचा नेता शंभूराज शिवाजीराव देसाई शंभूराज शिवाजीराव देसाई यांची महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश झाल्याबद्दल त्यांचं प्रथमतः आपणातर्फे, आपल्या सर्व क मतदारसंघातील लोकांतर्फे आणि आमच्या channel A T M new world या चॅनलतर्फे प्रथम त्यांचं अभिनंदन करू. कारण या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस निवडणूक लागली त्यावेळेस तीन जणांच्या यामध्ये निवडणुकीसाठी तीन जण उभे होते, पाटणकर आणि ते पाटील वगैरे असे आणि शंभूराजे देसाई. त्यावेळेस तर शंभूराजेच्या संदर्भामध्ये म्हटले होते की यांना एक पराभव पत्करावा लागेल, हे तीन लोक कशा पद्धतीने येतील. परंतु गोरगरिबांचा आणि जनसामान्यांचा नेता जो असतो तो कधीच पडत नाही, पहिली गोष्ट. आणि त्यांचं कार्य चांगलं आहे, चारित्र्य चांगलं आहे आणि स्वच्छपणे लोकांमध्ये मिसळून लोकांची कामं करण्याची वेळोवेळी जी प्रवृत्ती असते मंत्र्यांची, आमदारांची, ती शंभूराज देसाई यांच्यामध्ये असल्यामुळं एकनाथ शिंदे गटाचे जे शंभूराज शिवाजीराव देसाई हे निवडून तर आलेच आले, पण आता परत त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळाही पडलेली आहे. पाटण मतदारसंघ हा मतदारसंघ थोडासा डोंगराळ भागाचा मतदारसंघ आहे. येथे आदिवासी पाडे आहेत किंवा डोंगरातले असे काही रस्ते महत्त्वाचे आहेत, त्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे आणि असे अनेक प्रश्न या निवडणुकीच्या काळामध्ये काही चर्चेले गेले, काही उखाळ्या पाखाळ्या झाल्या, काही आरोप प्रत्यारोप झाले. तर हे सगळे पचवून हे शंभूराजे देसाई शंभूराज देसाई हे निवडून आलेले आहेत. तर हे शंभूराज देसाई यांचं वय अठ्ठावन्न असून एस वाय बी एपर्यंत त्यांचं शिक्षण झालेलं आहे. आणि हे यांचं एक वैशिष्ट्य असं की वयाच्या आठव्या अवघ्या एकोणा एकोणाविसाव्या वर्षी एकोणाविसाव्या वर्षी ह्या शंभूराज देसाई यांनी आपल्या सहकार क्षेत्रात आपल्या एक आपल्या राजकीय क्षेत्राची कार्यकत सुरू केली. लोकनेते बाळासाहेब देसाई सहकार्य साखर कारखान्याची अध्यक्षपद म्हणून त्यांनी भूषवलं. ते कितव्या वर्षी तर फक्त एकोणाविसाव्या वर्षी. त्यामुळं यांना राजकारणाचं बाळकडू हे लहानपणापासून आले होते. आणि त्यांचे आजोबा हे जे बाळासाहेब देसाई होते हे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवारही होते त्या काळामध्ये, पण काही कारणामुळं ते त्यांना शक्य झालं नाही, परंतु ते मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार होतेच होते. त्यानंतर एकोणाविसाव्या वर्षी ह्या शंभूराज देसाई यांनी बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्षपद भूषवल्यानंतर त्यांनी या कारखान्याचं कामकाज अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. त्याची जबाबदारी समर्थपणाने पेरली आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पाटण विधानसभामध्ये त्यांनी निवडणूक लढवली आणि दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना यश मिळालं. पण दोन हजार नऊमध्ये मात्र त्यांना परत पराभव पत्करावा लागला. मात्र दोन हजार चौदामध्ये ते परत चांगल्या फरकाने निवडून आले आणि दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये गृह राज्यमंत्री आणि सातारा जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून त्यांनी अडीच वर्षे काम केलं. आणि हे त्यांचं काम एक देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री किंवा एकनाथराव शिंदे माजी मुख्यमंत्री यांना आवडलेलं आहे, कारण त्यांनी परत या मंत्रिपदासाठी शंभूराज शिवाजीराव देसाई यांची एक निवड केलेली आहे. त्यानंतर ते अडीच वर्षात ते उत्पादन शुल्क खात्याचे देखील कॅबिनेट मंत्री होते ते आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तर आता ह्या शंभूराज शिवाजीराव देसाई हे निवडून आल्याबद्दल सर्वसामान्य जनतेला तर खूपच खूप आनंद तर झालेलाच आहे. सर्वसामान्य मतदारसंघातील जनता त्यांच्या कार्यावर अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीची खुश आहे. आणि आता या मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न म्हणजे डोंगरदऱ्यातील रस्त्यांचे प्रश्न, त्यानंतर एक रस्ते, पाणी पुरवठा आणि वैयक्तिक लाभाच्या योजनाचे जे प्रश्न आहेत. वैयक्तिक लाभाच्या योजना म्हणजे लाडकी बहीण योजना आली, संजय गांधी निराधार अनुदान योजना आली, त्यानंतर एक दुसरी तुमची घरकुल योजना आली, त्यानंतर शौचालय योजना आली, अशा अनेक प्रकारच्या योजना आहेत किंवा एक वयोश्री योजना आहे आणि अशा विविध प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या घरोघर जाऊन त्याचा सर्वे करून त्याचा लाभ प्रत्येक वयोवृद्धांना, प्रत्येक लाडक्या बहिणीला आणि प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीला की ती त्या योजनेमध्ये बसते त्यांना बसवायला सांगून तलाट्यामार्फत किंवा तहसीलदारामार्फत हे सगळे सर्वे करून त्यांनी हे काम केलेलं आहे आणि ते आता करत राहणार आहेत. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट, ते जे आता मंत्री म्हणून त्यांनी झालं तर त्यांनी आपला चांगल्या पद्धतीने बाळासाहेब देसाई सारखंच, कारण बाळासाहेब देसाई यांचं नाव खूप मोठं होतं आणि त्यांनी स्वकर्तृत्वाने आपलं नाव महाराष्ट्राच्या इतिहासात कोरलेलं आहे.
हं कारण लोकनेतेच होते ते आणि त्यांच्याच हे नातू असून शंभूराज, तर हे त्यांच्यासारखंच किंवा त्यांच्यापेक्षा अधिक बापसे बेटा सवाई किंवा बेटेसे भी नातू सवाई ऐसा बोलते. तर असं जर त्यांनी ते काम करून मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेची सेवा चोवीस तास करून प्रत्येक माणसाला वेळोवेळी भेटून त्याचं काम जाणून घेऊन त्याच्या कामाचा निपटारा करून त्याला कधीच नाही म्हणायचं नाही. त्याचे काम करण्याचं जी पद्धती असेल त्या विविध मार्गाने कामं ते करता येतात आणि असे कामं करण्यासाठी हे मतदारसंघात शंभूराज शिवाजीराव देसाई हे अधिकाधिक मंत्रिपदाच्या काळामध्ये आपल्या मतदारसंघाचा विविध प्रकारे चांगला विकास करतील अशी एक आशा आहे. कारण सर्वसामान्य माणूस त्यांना कधीही चोवीस तास भेटू शकतो. सर्वसामान्य माणूस त्यांना क त्यांच्याकडे आपलं गाऱ्हाणे घेऊन कधीही त्यांच्याकडे जाऊ शकतो. सर्वसामान्य माणूस एक आपले प्रश्न मांडण्यासाठी त्याला काही मध्यस्थाची गरज पडत नाही. पी एला भेटा किंवा कशाला भेटा, ते डायरेक्ट आपला दरबार भरून देखील त्याच्यामध्ये ते भेटू शकतात, आपल्या बंगल्यावरही भेटू शकतात आणि गावात आल्यानंतर संपूर्ण दौरे काढून देखील गावोगाव जाऊन देखील ते लोकांना भेटू शकतात. कारण मतदारसंघ हा त्यांचा मूलभूत बाब आहे आणि त्या मतदारसंघातील कार्याबद्दलच हे शंभूराज शिवाजीराव देसाई यांना हे मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. तर मतदारसंघाचा, त्यानंतर सातारा जिल्ह्याचा, सातारा जिल्ह्यात तर आता अनेक मंत्री दिलेले आहेत प्रत्येकजण, पण त्या पाटण तालुक्याचा आणि सातारा जिल्ह्याचा विकास करण्यासाठी हे सर्वजण आता जे न नवीन मंत्री झालेले सातारा जिल्ह्याचे ते आणि शंभूराज शिवाजीराव देसाई हे चांगला प्रयत्न करून विविध प्रकारे विविध प्रकारे लोकांचं कल्याण करण्यासाठी, लोकांच्या जो जीवनात परिवर्तन घडवून आणण्यासाठी, लोकोपयोगी कामं करण्यासाठी हे सदोदित राहतील अशी एक आशा आहे. आणि त्यामधून या लोकांच्या ज्या आशा नजरा त्यांच्या या मंत्रिपदाकडे लागलेल्या आहेत आणि त्याचबरोबर पाटणच्या विकासाकडे देखील लागलेल्या आहेत. आम्ही यापूर्वी जे व्हिडिओ टाकले होते त्यामध्ये त्या लोकांनी एक एकच ऐकलेलं होतं की जनसामान्यांचा नेता म्हणून त्यांची एक ओळख दिली होती कॉमेंटमध्ये आणि खरंच जनसामान्याचा नेता हा यावेळेस निवडून आलेला आहे. जनसामान्याचा नेता नाही पडत अशा पद्धतीचे काही वक्तव्य केले होते त्यामध्ये कॉमेंटमध्ये आणि ते बरोबर झाले. शंभूराज देसाई हे निवडून आले आणि त्यांना मंत्रिपदही मिळालेलं आहे. तर त्यांचं परत एकदा आपण अभिनंदन करूया. आणि या मतदारसंघात सर्वात जास्त आम्ही जे व्हिडिओ टाकलेले ते तुम्ही या चॅनलवर बघू शकता. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण हे लाखोच्या संख्येने बघून या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून आपणाला कॉमेंटमध्ये काय काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीचे प्रयत्न व्हायला हवेत आणि हे शंभूराज शिवाजीराव देसाई यांच्या अभिनंदनाचे एक अभिनंदन अभिनंदन चे देखील महत्त्वाचं लिहून त्यामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, A T M new world जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.